MGPची लाईन आलेली आहे, पण लोकांना पाणी मिळत नाही. पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. ज्या लोकांनी आजपर्यंत हे पाणी विकून पाण्यासारखा पैसा कमवला तेच लोक ह्या ठिकाणी पाणी येऊन देत नाही. लोकल बॉडी अस्तित्वात नाही, प्रशासन आहे आणि प्रशासनातल्या कामगारांवरती ह्या स्थानिक लोकांचा जरब आहे. हे स्थानिक लोकांचा आवाज बनून मला पुढे यायचं आहे. ही लोकंसुद्धा आमचीच आहेत. लोकांनी या मानसिकतेतून बाहेर पडायला पाहिजे ना. आम्ही गावकरी, आम्ही गावकरी. संघटनात्मक काम करून उपयोग नाही आहे, तर आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला लोकांमध्ये जायला लागेल.
नमस्कार मंडळी, मनातलं जनात या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आहेत fursungi गावातील माननीय श्री sandip bapu harple. खरं तर आपल्या सगळ्यांना परिचयाचं असणारं हे नेतृत्व आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांमध्ये या fursungi असेल किंवा पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये असेल, ज्यांनी आपल्या कार्याने संघटनात्मक पक्षाच्या बांधणीमुळे एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. संदीप बापूंचा खरं तर परिचय देताना एक उत्तम व्यावसायिक, शांत आणि संयमी नेतृत्व, फारसे राजकारणात कुठे पुढे न दिसणार हा चेहरा आहे, परंतु या fursungi उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून ते स्वतः निवडणुकीमध्ये आता उतरलेले आहेत आणि म्हणूनच आज आपण त्यांच्याशी खास काही चर्चा करणार आहोत. खरं तर संदीप बापू, सगळ्यात पहिल्यांदा आपलं सहर्ष स्वागत करतो आणि मला पहिला प्रश्न आपल्याला हा विचारावासा वाटतो की आपली ओळख एक उत्तम व्यावसायिक, शांत संयमी नेतृत्व, राजकारणामध्ये जरी आपण सक्रिय असाल तरी कधीही पुढे जास्त येऊन कुठेही निवडणूक आजपर्यंत एकही आपण लढलेली नाहीये आणि आत्ता आपल्याला या निवडणुकीमध्ये ही निवडणूक का लढवावी वाटली हे थोडंसं ऐकायला आवडेल.
नमस्कार सर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जरी राजकारणात नव्हतो तरी पण आमची पूर्ण कुटुंब हे पूर्वीपासून राजकारणात होतं. फुरसुंगावचे पहिले सरपंच हे माझे पणजोबा बाळासाहेब कोंडीबा हरपळे होते. तदनंतर माझे आजोबाही फुरसुंगावचे सरपंच होते आणि 15 वर्षे माझे चुलते फुरसुंगावचे सरपंच होते. लोणी काळभोरसारख्या मोठ्या गावाचे सरपंचसुद्धा माझे मामाच होते. राजकारणात आमचे पूर्ण कुटुंब पहिल्यापासून आहे. मी 2016 नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये संघटनात्मक काम करत होतो. हे काम करत असताना पक्षनेतृत्वाने मला हवेली तालुका भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद दिलं. तदनंतर मला पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचं उपाध्यक्षपद दिलं. ही दोन्ही पदं घेत असताना मी संघटनात्मक आणि निवडणुकीची अनेक कामे आणि जबाबदाऱ्या पार पाडल्या. ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक निवडणुकींना मी सामोरं गेलो. ह्याच्यामध्ये लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, हे पूर्ण नियोजन पक्षाच्या वतीने मी केलं. आणि मी अभिमानाने आपल्याला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की आता जी विधानसभेची पुरंदर हवेलीची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये पुरंदर हवेलीमधून भारतीय जनता पार्टीचे युतीचे जे उमेदवार होते त्यांना मी 20,000च्या आसपास माझ्या संघटनेतल्या सर्व सहकाऱ्यांच्या जीवावरती मतदान दिलं.
ही खरंच खूप एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे कुटुंबाचा एक फार मोठा वारसा खरं तर तुम्हाला लाभलेला आहे.
हो सर,
भारतीय जनता पार्टी तसं तर घराणेशाहीला कधीही करत नाही, परंतु ज्याचं नेतृत्व आणि कर्तृत्व आहे त्याला संधी मिळायला हवी हा देखील पक्षाचा विचार आहे.
बरोबर आहे.
आणि मला आज खरं तर या इतका मोठा कुटुंबाचा वारसा असताना आपण कुठलीही निवडणूक लढवलेली नाही आहे, आजपर्यंत कधी लढवावी वाटलेली नाही आहे. आणि 2016ला जरी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आला असाल, त्यानंतर पक्षाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या जरी सांभाळल्या असतील, पक्षाने त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची पदं दिलेली आहेत, परंतु fursungi मध्ये त्यानंतर कोणतीही स्थानिक लेवलची निवडणूक झाली नव्हती.
हो,
विधान परिषद, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी अतिशय छान भूमिका पक्षाच्या माध्यमातून जे काही जबाबदारी मिळाली ती पार पाडलेली आहे. पण आता स्थानिक निवडणूक जेव्हा लढवता तेव्हा भारतीय जनता पार्टी गेल्या काही वर्षामध्ये सक्षम होताना दिसते. पूर्वीच्या निवडणुकांमध्ये कदाचित भारतीय जनता पार्टीचा झेंडा सुद्धा न दिसणाऱ्या या परिसरामध्ये आज एक अतिशय मजबूत पक्ष म्हणून तुम्ही पुढे जातायत. खरं पक्षाने दिलेली जबाबदारी, पक्षाची धोरणं आणि पक्षाचा जनतेचा जो पक्षावरती वाढतोय विश्वास, त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं कर्तृत्व नेतृत्व आज पूर्ण भारत देशाने मान्य केलं आहे. मोदी साहेबांचं पूर्ण जगाने मान्य केलं आहे. ह्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीचं कार्य चालू केलं. तदनंतर कार्य करत असताना काही ठिकाणी मला जाणवलं की फक्त संघटनात्मक काम करून उपयोग नाही आहे, तर आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर आपल्याला लोकांमध्ये जायला लागेल. fursungi च्या बाबतीत जर बोलायचं असेल तर fursungi उरुळी देवाची हा 2017 सालापर्यंत ग्रामपंचायत होत्या आणि पूर्ण पुण्यात नव्हे तर महाराष्ट्रात fursungi उरुळी देवाची म्हणलं की कचरा डेपो म्हणून ओळख होती.
बरोबर, प्रसिद्ध होतं, कारण नेहमी आंदोलन आणि अख्ख्या पुणे शहराचा कचरा.
हो सर, हो. त्या कचरा डेपोच्या माध्यमातून अनेक लोकांना त्रास होत होते. आम्ही अनेक वेळा आंदोलने केली. लोकांचा त्या ठिकाणच्या समस्याच्या निवारण करण्यासाठी भरपूर वेळा आम्ही रस्त्यावरती उतरलो. तदनंतर 2017 सालानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये ह्या दोन गावांचा समावेश झाला.
बरोबर
फुरसुंगीकर पूर्ण खुश झाला की आता आपण महानगरपालिकेत गेल्यानंतर जी आपली पाण्याची वणवण होती, रस्त्याचे प्रश्न होते, ड्रेनेजचे प्रश्न होते, ते आता सुटतील.
बरोबर.
आम्ही खूप आनंदी झालो, परंतु थोड्याच दिवसात आमचा भ्रम निराश झाला. कुठल्याही प्रकारचे विकास या ठिकाणी होत नव्हते. टॅक्सची भरमसाठ वाढ झाली होती आणि ह्या टॅक्सच्या वाढीतून मुक्तता व्हावा म्हणून ह्या भागामध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली की आम्हाला टॅक्सपासून मुक्तता हवी होती, परंतु टॅक्सपासून आमची काही सुटका झाली नाही. नगरपालिका झाली स्वतंत्र. स्वतंत्र नगरपालिका झाल्यानंतरसुद्धा कसल्याही प्रकारचा आम्हाला फंडिंग मिळत नव्हतं. इथल्या लोकांचे काय हाल अपेष्टा आहेत हे तुम्ही स्वतः सर, तुम्ही प्रत्येक गोष्टीत रस्त्यावर उतरता, तुम्ही पाहता की लोकांच्या अडचणी काय आहेत. अनेक गंभीर प्रश्न इथं आवासूनवर असलेले आहेत. त्यामध्ये पाण्यासारखा गंभीर प्रश्न असेल, लोकांच्या आरोग्याशी निगडीत कचऱ्याचा प्रश्न असेल, इथं कचरा डेपोतून कचरा डेपोमुळे आमची गावं वगळली गेली, परंतु आज प्रत्येकाच्या घराच्या दारात पडणारा कचरा, रोजचा सोसायटीमध्ये साचणारा कचरा हा उचलला जात नाही 4-4 दिवस. भयंकर त्रास त्याचा होत आहे. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. आणि आता निवडणुकीला सामोरं जात असताना पक्ष नेतृत्वाने आणि ह्या स्थानिक भागातील लोकांनी मला सांगितलं की बापू, तुम्हाला ह्या निवडणुकीला सामोरं जायला लागेल लोकांसाठी. त्यामुळे मी लोकांच्या आग्रहास्तव आणि माझ्या पक्ष नेतृत्वाच्या आग्रहास्तव ही निवडणूक लढवत आहे.
तुम्ही वारंवार एक पाणी प्रश्न पाणी प्रश्न बोलताय. कचरा डेपोचा प्रश्न आता पुणे महानगरपालिकेने त्या ठिकाणी थोडासा बाजूला ठेवलेला आहे, परंतु आता fursungi आणि उरुळी देवाची यामध्ये आजही इथे मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत, शहराला लागून असलेली वस्ती आहे, परंतु आजही लोकांना पाण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागतोय. कोट्यावधी रुपयाचे फ्लॅट घेऊन सुद्धा लोकांना पाण्यासाठी अक्षरशः वणवण करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जाणून घ्यायचं आहे की काही दिवसापूर्वी या ठिकाणी अतिशय मोठ्या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी 20 लाख लिटरपेक्षा जास्त काहीतरी त्याची क्षमता आहे, मी जर चुकीचं नसेल तर.
हो, बरोबर आहे
पण हे सगळं होऊन नेमकं घोडं अडलंय कुठं? कारण धरण घशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याचा हा काहीतरी प्रकार होत नाहीये का? लोकांना पाण्यासाठी नेमका का संघर्ष करावा लागतोय?
सर. तसं पाहिलं तर fursungi गावाची भौगोलिक रचना तुम्ही विचारात घ्या. fursungi गावामध्ये हे ह्या परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून बागायत गाव आहे. ह्या ठिकाणी अनेक विहिरी आहेत, सर्व आहे, पाण्याची इथं कुठेही कमतरता नव्हती.
बरोबर बरोबर.
जसा जसा हा भाग वाढत गेला, नागरीकरण वाढलं, एक उपनगरात रूपांतर झालं भेकराईनगरचं. परंतु हे भेकराईनगरचं एका मोठ्या उपनगरात रूपांतर होत असताना ह्या ठिकाणी अडचणी अशा निर्माण झाल्या की लोक व्यवसाय करता करता पाण्याचा व्यवसाय करायला लागले. ज्या लोकांनी आजपर्यंत हे पाणी विकून पाण्यासारखा पैसा कमवला तेच लोक ह्या ठिकाणी पाणी येऊन देत नाही.
वा,
सर, 20 लाख लिटरच्या टाक्या बांधल्या नाही तर 20 लाख लिटर तुकाई टेकडीवरती ॲक्सेस पाणीसुद्धा आता जमा होते कॉर्पोरेशनचं, पण ते वाटप होत नाही का तर वितरण नलिका नाही आहेत.
पोचत नाही लोकांपर्यंत.
लोकांना तुम्ही बोलले धरण ह्याचे ते बरोबर आहे तुमचं. आज पाण्याची टाकी शेजारी आहे पण लोकांना पाणी मिळत नाही. त्याचं मेन कारण असं आहे की ह्या लोकांचा व्यवसाय पाण्यावरती आहे. आणि
पण हे पण कोणीतरी राजकारणाशी संबंधित असतील लोक किंवा व्यवसायाच्या बाबतीमध्ये असतील, मग हे प्रश्न स्थानिक नक्की हे सगळे सोडवणार कोण?
हे सोडवण्यासाठी तर तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही 100% हे प्रश्न सोडू. आणि हे जे 20 लाख लिटर पाणी ॲक्सेस आहे ते प्रत्येकाच्या घरात नळाला पुरवीन, ह्याची मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो.
बापू, अतिशय हा एक महत्त्वाचा लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण पाणी म्हणजे जीवन म्हटलं जातं. पाणी आपल्याला दैनंदिन वापरामध्ये लागतं आणि fursungi उरुळी देवाची म्हणजे या भागातील सगळ्या लोकांना पाण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा अनेक वर्षापासून लागलेला आहे. वाढती लोकसंख्या हे मान्य आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे शहरीकरण झालेलं आहे, परंतु आता इतकी मोठी टाकी आल्यानंतर लोकांना कुठेतरी अपेक्षा आहेत आणि ते प्रश्न सुटणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
पाण्यासारखा पैसा लोकांनी कमवला, पाण्यातून कमवला, हे तुमचं विधान अतिशय महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे ते कोणी जरी स्थानिकच जरी असतील तरी तुम्ही विकासासाठी या सगळ्या गोष्टीतून तोडगा काढून लोकांपर्यंत पाणी पोहोचवणार नक्की?
100% सर. आपण आपलं संत वाङ्मय वाचत असताना आपण पाहतो, एकनाथ महाराजांनी आपल्याबरोबर ती गंगेचं पाणी आणलं होतं, तर रस्त्यामध्ये तहानलेलं एक गाढव होतं, त्याला ते पाजलं होतं. पण आज लोक तेच पाणी विकून पैसा कमवतात आणि लोकांना जे पाणी कॉर्पोरेशनचं पाणी येतं आहे, पण ते येण्यासाठी काही लोक त्या लाईन अडवतात आणि पाणी देत नाही. पाण्याचा प्रश्न 100% सोडवणं ही माझी सगळ्यात मोठी महत्त्वाची भूमिका राहणार आहे.
भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये तुम्ही अतिशय कमी काळामध्ये एक चांगलं आपलं स्थान निर्माण केलं. कसा होता नेमका प्रवास? कारण ही संघटना कुठेतरी नेहमी कार्य करणाऱ्यांना अतिशय योग्य न्याय देते अशी संघटना ज्याची ओळख आहे. तुमचा 2016 म्हटलं तरी फार अल्प प्रवास आहे, पण या अल्प प्रवास इथपर्यंत येत असताना नेमक्या कशा कशा जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत?
भारतीय जनता पार्टी एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा वरती घेऊन जाते, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब. हे एक चहा विकणाऱ्यांचे चहा विकत होते ते, आज तेच आज अख्ख्या भारताचे नव्हे तर जगाचं नेतृत्व करतात. त्यामुळे सर्वसामान्य नेतृत्वाला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठी संधी द्यायचा हा पक्ष कार्य करत असतो. मला पक्षाच्या माध्यमातून अनेक कामं करण्याची संधी दिली. मी संघटनेचं काम करत असताना ह्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं. पक्षाने मला वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. तालुक्याचं अध्यक्षपद असेल, जिल्ह्याचे उपाध्यक्षपद असेल, अनेक संघटनात्मक होत्या, बेटी बचाओ बेटी पढाओ ह्याचीसुद्धा मला त्यांनी पदं दिली. ह्या पदाच्या माध्यमातून अनेक कार्य करायची मला संधी मिळाली.
बरोबर. बापू, जिथपर्यंत मी थोडीशी तुमच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला, फुरसुंगीकरांच्या मनामध्ये विशेषतः म्हणजे वैद्यकीय मदत म्हटलं की संदीप बापू हे नाव समोर येतं. काय नेमकं हे समीकरण आहे? वैद्यकीय मदत हे मी ऐकत आलेलो आहे की अनेकांना वैद्यकीय मदत संदीप बापूंनी केलेली आहे. काय नेमकं हे वैद्यकीय मदतीच्या पाठीमागची प्रेरणा काय?
सर, त्याचा विषय असा आहे की 2013 साली माझा मुलगा 4 वर्षाचा होता. तो विहिरीमध्ये पोहत असताना दुसऱ्या एका मुलाने त्याच्यावरती उडी मारली.
अच्छा, पोहताना.
हो, त्याला पोहायला आम्ही शिकवत होतो, पण अचानकपणे एक मुलगा पळत आला आणि विहिरीचं पाणी जवळपास 25 फूट खोल होतं.
हां.
त्यांनी खाली न पाहता उडी मारली आणि त्यामध्ये माझ्या मुलाचं आपल्या मणक्याच्या तिथे S1 आणि S2 हे 2 ब्रेक झाले. अत्यंत अवघड परिस्थिती होती. त्यावेळेस लीलावती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अतुल गोयल यांनी त्याच्यावर उपचार केला आणि माझा मुलगा पहिल्यासारखा झाला, वाचला परमेश्वराच्या कृपेने.
अच्छा.
त्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये 7,25,000 रुपये खर्च झाला. त्यावेळेस मला जाणवलं 2013
हे कोणत्याच वर्षी बोलताय तुम्ही? 13. अच्छा, 12 वर्षापूर्वीची गोष्ट.
त्यावेळेस मला जाणवलं की परमेश्वराने आपल्याला सर्व दिलेलं आहे, आपण आपल्या मुलावरती उपचार करू शकलो, खर्च करू शकलो. पण अनेक लोक आहेत, आपण पाहता की छोट्या छोट्या रकमेसाठी मुलांना आजारावर उपचार देऊ शकत नाही.
आजारामध्ये.
त्याच क्षणी मी ठरवले की ह्या एक वर्षाच्या अंतरामध्ये जे मुलावरती खर्च केला आहे तेवढा खर्च आपण आपल्या परिसरातील ज्या लोकांना गरज आहे त्या गरजेवंतांना करायचा. पहिल्या वर्षी मी ते 7,25,000,
अच्छा, म्हणजे निश्चय केला 7 लाख तुम्ही मुलावरती खर्च केले तर 7 लाख मी इतरांसाठी खर्च करणार.
हो सर, मी त्या वर्षी ते 7,25,000 इतरांवरती खर्च केलं.
बरं.
त्यातून मला एवढं मोठं समाधान मिळालं, माझ्या व्यवसायात प्रगती झाली, माझ्या कुटुंबाला चांगलं आरोग्य मिळालं.
हां.
त्या दिवसानंतर सर मी हेच करत आलो आहे. मला यात खूप आनंद मिळतो आणि खूप आनंद मिळतो, खूप मोठं समाधान आहे सर याच्यात.
व्यवसायाच्या माध्यमातून आपली श्रेयस टायर्स सारखी एक फर्म खूप नावलौकिक आहे व्यवसायामध्ये त्याचा, आणि पालखी महामार्गावरती असताना फार मोठा मेडिकल कॅम्प सुद्धा त्या ठिकाणी लागतो. त्या कॅम्पविषयी काय सांगाल नेमकं?
2000 साधारणपणे 2 साली आम्हाला असं वाटलं की पालखीला जी लोकं जातात त्याला बरेच लोक पालखीच्याला फराळ वाटप करत होते, परंतु अनेक लोकं असायची, कोणाला पायाचा त्रास होता, कोणाच्या गुडघ्याला लागलेलं असायचं, अनेक लोकांचं अंगदुखी वगैरे.
बरोबर.
तर आम्ही डॉक्टर चंद्रकांत हरपळे आणि आम्ही त्या ठिकाणी एक छोटासा कॅम्प लावला. एकच डॉक्टर होती सुरुवातीला.
अच्छा.
आज मी अभिमानाने सांगू इच्छितो की ह्या परिसरातील सर्व डॉक्टरांच्या माध्यमातून आणि नोबल हॉस्पिटलचे डायरेक्टर आबनावी सरांच्या माध्यमातून आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत सर्वात मोठा मेडिकल कॅम्प आमचा लागतो. जवळपास 40 डॉक्टर त्या ठिकाणी उपचार देण्यासाठी असतात आणि 15,000च्या वरती वारकऱ्यांची आम्ही सेवा करतो. त्यात आम्हाला खूप धन्यता लाभते.
वा. अच्छा, त्यामुळे तो दरवर्षी तुम्ही तो कॅम्प भरवता.
दरवर्षी आजपर्यंत कोरोनाचा काळ सोडला तर त्या वर्षी पालखी नसल्यामुळं फक्त एकच वर्षाचा खंड पडलेला आहे. सरळ चालू आहे दरवर्षी.
अच्छा, ते कॅम्प सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी भरवता.
हो, सातत्याने अनेक डॉक्टर आमच्याशी संपर्क करतात. आणि सर मी एक सांगतो, आपल्या भागातील लोक अशा धार्मिक कार्यात किती मदत करत असतात. पहिल्याच वर्षी फक्त आम्हाला सुरुवातीला आमच्या जवळचे पैसे खर्च करून हा कॅम्प घ्यायला लागला, परंतु आजपर्यंत हा एवढा मोठा कॅम्प फक्त आपल्या सर्व मायबाप जनतेच्या मदतीवरती चाललेला आहे. सर्व लोक औषध आणून देतात, अनेक डॉक्टर लोक आहेत ते स्वतः येऊन तिथं विनामूल्य सेवा पुरवत असतात.
बापू, याच्या अगोदर परिवारातले अनेक, जसं की तुम्ही मामांचा देखील अनुभव सांगितला, लोणी काळभोरचे मामा त्या ठिकाणी निवडणुकीला उभा असताना आपण त्या ठिकाणी सक्रिय होतात निवडणुकीच्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये.
मी जरी निवडणूक कुठली लढली नसलो तरी माझे चुलते ज्यावेळेस fursungi गावच्या निवडणुकीत उभे होते, त्यांच्या 3 निवडणुका असतील, 3 टर्म. आमचे मामा ज्यावेळेस लोणी काळभोरचे सरपंच झाले त्यावेळेस ते उभे होते, त्यांची एक टर्म. अशा 4 निवडणुकींच्या नियोजनामध्ये माझा सक्रिय सहभाग होता. त्यामुळं मला ह्या सर्व गोष्टींचा पूर्ण अनुभव आहे.
काय वाटतंय आता पहिल्यांदा निवडणुकीला तुम्ही उभा राहताय, निवडणुकीचं नियोजन करणं आणि प्रत्यक्ष निवडणूक लढवणं, एक उमेदवार म्हणून लोकांसमोर जाणं, कसा अनुभव आहे?
सर, खूप छान अनुभव आहे. खूप एन्जॉयमेंट करतो आहे मी आत्ता. लोकांच्या अनेक भेटीगाठी होत्या. आम्ही पूर्वी रस्त्यावरती लोकांना भेटायचो, कार्यक्रमात लोकांना भेटायचो, अनेक प्रसंगी लोकांना भेटायचो. माझी कोर फिटनेस क्लब म्हणून मोठी जिम आहे, त्या जिमचे 1000च्या वर मेंबर आहेत, त्यांच्याशी भेटीगाठी व्हायच्या.
बरोबर.
व्यवसायाच्या माध्यमातून श्रेयस टायर माझी, तुम्ही आत्ताच बोलले, तर मी अभिमानाने सांगू शकतो की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी टायरची फर्म माझी आहे.
बरोबर.
15,000पेक्षा जास्त विविध कंपन्यांचे टायर मी
त्या ठिकाणी ते सेल आउट चालू होतं.
दर मंथली विकत असतो.
बरोबर.
सचिन तेंडुलकर असतील, अनेक मोठे मोठे खेळाडू, अभिनेते ह्यांच्याबरोबर ह्या फर्मच्या माध्यमातून मला अनेक देशामध्ये जायला मिळालेलं आहे, त्यांचा सहवास लाभलेला आहे.
खेळाडू आहे. वा. नक्कीच तुमचं व्यवसायातलं यश, त्यासोबतच तुम्ही व्यवसायावरती पूर्ण फोकस करताय. आता राजकारणामध्ये सक्रिय होत असताना निवडणूक लढवताय, जबाबदारी आगामी काळात जर मिळाली तर व्यवसाय आणि राजकारण सगळं हे समीकरण जुळेल असं वाटतंय?
हो सर, माझं व्यवसायाचा सेटअप खूप चांगला बसलेला आहे. सर्व लोक व्यवसाय पाहतात. माझे मोठे भाऊ आहेत, माझे काही पार्टनर आहेत, ते सर्व व्यवसाय, बिल्डर व्यवसाय असेल, ट्रेडिंगचे व्यवसाय असेल, श्रेयस एंटरप्राइजेस म्हणून स्टील सिमेंट आहे, श्रेयस टायर्स आहेत, तर माझे पार्टनर बंधू सर्व व्यवसाय पाहतात. माझ्याबरोबर जसा परिवार आहे तसा सर्व कामगार वर्गांचा स्टाफ आहे.
सगळ्यांचा सपोर्ट आहे.
जवळपास 100च्या वर माझे कामगार आहेत, परंतु ते आपलं घरचा व्यवसाय असल्यागत सांभाळतात. त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे सर की इथून पुढलं आपलं आयुष्य जनसेवा करण्यासाठी घालवायचं आहे आणि त्यासाठी मी राजकारण करत आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी.
लोकांमध्ये जातायत, लोकांशी चर्चा करतायत, लोकांना भेटतायत. आतापर्यंत दुसऱ्या उमेदवारासाठी किंवा पक्षासाठी कदाचित आपण मतं मागितलेली आहेत, पण आता स्वतःसाठी आपण मतदान मागत असताना लोकांचा रोष, लोकांचे प्रश्न बाहेर पडतायत, लोक बोलतायत तुमच्याशी मनमोकळेपणानं.
सर, मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लोक माझ्याशी बोलतात. एक छोटंसं उदाहरण देतो दोन ठिकाणचं, एक सोसायटीतलं उदाहरण देतो. कुमार पार्क इन्फिनियामध्ये मी गेलो तर त्या ठिकाणी IT पार्कमधल्या काही युवकांनी मला साईटला घेतलं आणि मला सांगितलं की लोकांसमोर आम्ही बोलू शकत नाही इतर नेते मंडळींना, उमेदवारांना, पण बाप्पू तुम्ही एक मित्रासारखे तुमच्याशी बोलू शकतो. आज वर्क फ्रॉम होम आमचं चालू आहे.
हां.
आम्हाला एअरटेलची ह्या सोसायटीला कुमार पार्क इन्फिनियाला लाईन आली होती, परंतु काही ह्या ठिकाणचे इंटरनेट फायबरचं काही स्थानिक लोकांच्या ह्या ठिकाणी केबल आहेत, त्यांचा तो व्यवसाय आहे, ते आमच्याकडून पैसे घेतात, परंतु त्याला पूर्ण रेंज नसल्यामुळे आमचं काम चालत नाही.
इंटरनेट फायबरची.
पण आम्हाला ते एअरटेलची लाईन आल्यानंतर त्यांनी बाहेरून ती कट केली.
बर.
छोटे छोटे प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न माझ्याकडे मांडतात. ह्या ठिकाणी आम्हाला पाणी जर कॉर्पोरेशनचं पाणी आमच्या कुमार पार्किंग फिनियामध्ये जर 2 तास सोडायचं असेल तर ती लोकं 1 मिनटं जरी जास्त केलं तर ह्या ठिकाणची लोकं फोन करून सांगतात, अरे ते पाणी बंद कर.
हम्म.
कारण ह्या ठिकाणी कुठलंही लोकल बॉडी अस्तित्वात नाही, प्रशासन आहे आणि प्रशासनातल्या कामगारांवरती ह्या स्थानिक लोकांचा जरब आहे.
हम्म.
त्यांच्या धमकीमुळे ही लोकं पाणी सोसायट्यांना कमी वेळ सोडतात, का तर त्यांनी टँकरचं पाणी घेतलं पाहिजे. त्यांना चांगल्या प्रकारच्या लाईन देत नाही, रस्त्यावरती अतिक्रमण आहेत.
हम्म.
तुम्ही पाहता आज भेकराई नगर परिसरात आले तर संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला फक्त ह्या सोसायट्यांपर्यंत जायला 20-20 25-25 मिनटं लागतात.
प्रचंड ट्रॅफिक आहे, प्रचंड.
आणि हे सर्व ह्यांनीच चालू केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी लोकं माझ्याशी बोलतात. सर्वसामान्य एखाद्या कुटुंबात घरात जरी गेलो तर त्या अडचणी दारात बोलत नाही, पण घरात गेल्यावर बोलतात.
बापू, तुमच्याशी बोलताना असं वाटतं की कधी कधी एखाद्या स्थानिक लोकांशी बाहेरचा उमेदवार लढतोय असं वाटतं, कारण हे सगळे स्थानिक लोकांच्या गोष्टी तुम्ही बोलताय आणि एक स्थानिक तुम्ही स्वतः राजकारणामध्ये सक्रिय आता होताय, तेव्हा खरंच हे प्रश्न गंभीर आहेत. कारण म्हणजे एक एअरटेल सारखी कंपनी समजा जी बहुदेशीय कंपनी आहे, ती जर चांगली सर्व्हिस देत असेल तर त्याच्या केबल तोडणं असेल, पाणी तुमच्यापर्यंत येत असेल तर त्याला अडवणं असेल, हे कुठेतरी खोडसळपणा स्थानिकच लोक करतायत. आणि इथे जर बाहेर व्यवसायासाठी आलेले लोक आहेत त्यांच्या पाठीराखी उभं राहण्याचा तुम्ही निर्णय घेताय किंवा विचार करताय, हे सगळं तेवढं सोपं आहे, जमेल किंवा तुम्ही सगळं हे करणार असं वाटतंय तुम्हाला?
सर 100% करणार. मी राजकारणात जे उतरलेलं आहे ते ह्यासाठीच, हे स्थानिक लोकांचा आवाज बनून मला पुढे यायचं आहे. ही लोकंसुद्धा आमचीच आहेत.
हम्म.
लोकांनी या मानसिकतेतून बाहेर पडायला पाहिजे ना. आम्ही गावकरी, आम्ही गावकरी, आपण गावकरी आहोत, पण आपल्या गावामध्ये आपण जमिनीवरती ज्या मोठ्या मोठ्या ओनरशिप झाल्यात, तो जो बाहेरचा माणूस आपण म्हणतो तो 10-10 15-15 वर्ष इथं राहतो.
हम्म. बरोबर.
त्याने 50-50 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी त्याचं घर घेतलं आहे.
हम्म.
तो त्याचा ॲड्रेस लिहिताना इथं fursungi म्हणून अभिमानाने सांगतो.
बरोबर.
मग आपण त्याची अडवणूक का करायची? तो आपल्या कुटुंबातला भाग आहे. एखादी दुसऱ्या घरातली मुलगी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सून म्हणून येते त्यावेळेस त्या घर त्याला स्वीकारतं, त्याप्रमाणे ह्या लोकांना गावकऱ्यांनी स्वीकारलं पाहिजे असं मला वाटतं सर.
बरोबर. खूप चांगला विचार आहे बापू, खरंच. म्हणजे एक प्रामाणिकपणाने या गोष्टी जर झाल्या तर कुठे ना कुठे अनेक जे बाहेर व्यवसायाच्या निमित्ताने असेल, दोन पैसे कमवण्याच्या निमित्ताने परिवार आलेले आहेत, त्यांना कुठेही त्या प्रकारे एक सुरक्षा जाणवेल, त्यांना सगळ्या सुविधा मिळतील. आणि असं तुमच्यासारखं नेतृत्व आणि प्रत्येकाने जर विचार केला तर कदाचित आपल्या राजकारणाची दिशा सुद्धा बदलल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अतिशय एक महत्त्वाची पदं भोगत असताना मी एक प्रश्न विचारेल.
की अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक दुसऱ्या पक्षातील नेते येत आहेत. नुकताच आत्ता या ठिकाणी पुरंदर हवेलीचे काही महिन्यांपूर्वी माजी आमदार संजय जगताप यांचा देखील पक्षप्रवेश अतिशय मोठा झाला, त्यांच्यामुळे बळ देखील मिळालंय. तुम्ही आत्ता त्यांच्याच नेतृत्वात कदाचित निवडणुका पण लढवताय.
हो सर.
मला प्रश्न हा विचारायचा आहे की जेव्हा बाहेरून आत्ता सध्या पक्ष इतका मजबूत असताना सुद्धा जेवढे इन्कमिंग घेत आहे, तेव्हा स्थानिक ज्यांनी हा पक्ष वाढवला, पक्ष जपला, त्यांच्यावर अन्याय होतोय किंवा ते नाराज होतात असं जाणवतंय का?
सर, भारतीय जनता पार्टी ही पूर्ण भारतामध्ये काम करत असताना त्यांचे विचार आहेत. हिंदुत्वाचा विचार असेल, समानतेचा विचार असेल, त्या विचारावर आधारित पार्टी काम करत असते. पार्टीमध्ये इतर पक्षातून लोक त्यांना त्या पार्टीचा विचार आवडला म्हणून त्यांनी प्रवेश केलेले आहेत. ते आमच्या कुटुंबाचे एक सदस्य झालेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. राहिला प्रश्न पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप सर ह्या ठिकाणी प्रवेश केला, तर निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने आम्हाला ताकद आणि बळ मिळालेलं आहे. आम्ही कार्यकर्ते होते सर्व, परंतु आम्हाला ह्या भागामध्ये कार्य करत असताना हवेलीमध्ये सक्षम असं नेतृत्व नव्हतं. सरांच्या रूपाने ते आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे. निश्चितपणे त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ता येणारी नगरपालिका आम्ही मोठ्या मताधिक्याने जिंकू असं आम्हाला वाटतं.
दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की आता फॉर्म भरायची अंतिम तारीख संपून गेलेली आहे, आता फक्त फॉर्म मागे घ्यायची तारीख थोडे काही मोजके दिवस शिल्लक आहेत. अजूनही लोकांना, स्थानिक लोकांना समजणं अवघड आहे की कोण कोणासोबत आहे. कारण गडबड काय आहे की एकतर देश पातळीपासून ते राज्यापासून ते आता स्थानिकपर्यंत, कालपर्यंत व्यक्ती एखाद्या दुसऱ्या पक्षामध्ये फिरतो, ज्याच्या विरोधात बोलतो, अचानक ते एकत्र येताना बघतायत. म्हणजे नेमकं कोण कोणासोबत हे राजकारणात खरंच कुठे कळत नाहीये. भारतीय जनता पार्टी fursungi उरुळी देवाची नगर परिषद लढवत असताना नेमकी युती होणार आहे का, ती कोणासोबत होणार आहे, काय समीकरण आहे, की एकला चरोरे भूमिका असणार आहे, काय असणार आहे नेमकी भूमिका?
भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या fursungi उरुळी देवाचीच्या विकासासाठी, त्या विकासाच्या मुद्द्यावरती तुमच्याबरोबर जे कोणी येईल त्यांच्याबरोबर तुम्ही काम करा.
अच्छा,
ह्या विकासासाठी आमच्याबरोबर जे येतील त्यांच्याबरोबर आमचे नेतृत्व चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील आणि तो उद्यापर्यंत तुम्हाला समजेल.
हा, कारण निवडणूक तोंडावरती आहे.
तो पॉझिटिव्ह झालेला असेल, आजच सर्व वाटाघाटी होऊन उद्यापर्यंत तो निर्णय आपल्या कानावरती येईल.
अच्छा बापू, तुम्ही आत्ताची निवडणूक प्रभाग क्रमांक 9 मधून लढताय, तिथले स्थानिक नेमके काय प्रश्न आहेत, जनतेला तुम्ही त्यामध्ये नेमके कुठले प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देताय?
हो. सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न सर, तुम्ही म्हणता वारंवार तेच काय बोलताय, परंतु पाण्याचा प्रश्न हाच ज्वलंत प्रश्न आहे.
गंभीर प्रश्न तो फार.
MGPची लाईन आलेली आहे पण लोकांना पाणी मिळत नाही, पाण्याचा गंभीर प्रश्न आहे.
त्याबरोबर लोकांच्या आरोग्याशी निगडीत असा जो रोजचा सोसायट्यांचा कचरा येतो तो कचरा उचलला जात नाही रोजच्या रोज. कचरा उचलणारे लोक पैशाची मागणी करतात, सोसायटी ते द्यायला तयार आहेत तरीसुद्धा तो लवकर उचलला जात नाही. रस्त्याचे भयंकर प्रश्न आहेत, रस्ते तुम्ही पाहता कसे आहेत ते.
बरोबर
आज ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात शहराच्या जवळ fursungi गाव असल्यामुळे ह्या ठिकाणी फ्लॅट घेऊन वास्तव्य करतात. परंतु आज एवढ्या मोठ्या माझ्या प्रभागातच नाही तर भेकराईमध्ये एकसुद्धा नाना नानी पार्क नाही.
बरोबर.
माझ्या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिक मी पाहतो, मी सूर्यवंशी कॉलनीमध्ये गेलो तर एक पत्र्याचे 4 पत्र्यांचं शेड मारून त्या ठिकाणी बसलेले आहेत. हे खूप मोठे प्रश्न आहेत. आरोग्याचे अनेक प्रश्न आहेत.
बरोबर.
मुलांना खेळायला क्रीडांगण नाही आहे,
अनेक प्रश्न आहेत या.
अनेक प्रश्न आहेत.
ओके.
त्याचप्रमाणे सर्वात मोठा प्रश्न तुम्हाला सांगतो, माझ्या प्रभागामध्ये विबग्योर म्हणून इंग्लिश मीडियम मोठं स्कूल आहे कुमार पार्क इन पिण्या शेजारी.
बरोबर.
भेकराई नगर ते fursungi ला जोडणारा एक ओढा आहे तिथं, त्या ओढ्यावरती आपण पाहता दरवर्षी पावसाळ्यात 4 महिने गुडघाभर पाणी चाललेलं असतं आणि ते ड्रेनेजच्या पाण्यामधून आपण पाहतो माझ्या माता भगिनी आपल्या मुलांना, माझे भाऊ त्या मुलांना पाण्याच्या ढवात डोक्यावरती मुलगा घेऊन शाळेत येत असतात.
बरोबर.
परंतु आजपर्यंत कुठल्याही राजकीय माणसाला हा प्रश्न सोडवता आला नाही. तो प्रश्न सोडवणं हे माझ्यासाठी खूप प्राधान्याचं काम आहे.
ठीक आहे, म्हणजे स्थानिक प्रश्न त्या माध्यमातून आहे. परंतु एक प्रश्न नक्कीच विचारायचा आहे की लोकांच्या मनामध्ये आहे की sandip bapu harple एक उत्तम व्यावसायिक आहेत, शांत संयमी नेतृत्व आहे, राजकारणामध्ये सक्रिय असेल तर पक्षाने त्या जबाबदाऱ्या दिल्या, त्याच्यामुळे पक्षामध्ये स्थान मजबूत आहे. पण राजकारणामध्ये निवडणूक लढवण्यासारखं आजपर्यंत नेमकं सामाजिक कार्य काय याच्यावरती प्रश्न निर्माण होतात.
सर, fursungi परिसरातील सर्व लोकांना माझं कार्य माहिती आहे, परंतु मला काही गोष्टी चांगल्या केल्यानंतर ते प्रसिद्धीसाठी करणं योग्य वाटत नाही. शिवशंभो ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून 2002 सालापासून आजपर्यंत मी अनेक सामाजिक कार्य करतो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप असतील, पुस्तक वाटप असतील, अनेक मेडिकल कॅम्पचं आयोजन असेल, हे सर्व करत असतो. पर्यावरणाविषयक अनेक झाडं लावून मी, माझे मित्र किरण पवार आणि आम्ही सर्वजण आपल्या इथे विठू माऊली देवराई टेकडीवरती जवळपास 1,70,000 झाडांचं वृक्षारोपण आम्ही सर्व मित्रमंडळींनी केलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये असे खूप कार्य आहेत की ते मी आज इथं सांगणं मला असं वाटतं तो मोठेपणा आणि भडाई मारणं होईल, मी ते सांगू इच्छित नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणी आपल्या संप्रदायाचा विषय येतो त्या ठिकाणी मी मदतीसाठी कायम अग्रेसर असतो.
धार्मिक कार्यामध्ये देखील.
धार्मिक कार्यामध्ये काम करणं मला खूप मोठी आवड आहे आणि ते लोकांना माहिती आहे.
ओके, म्हणजे या माध्यमातून कुठे ना कुठे जनतेशी तुम्ही जुडलेला आहात. एक कार्यासोबतच अनुभव राजकारणाचा देखील वेगळा आहे आणि हे सगळं समीकरण येणाऱ्या काळामध्ये जनता तुम्हाला तुमच्या बाजूने कुठेतरी कौल देईल असा तुम्हाला विश्वास आहे.
निश्चितपणे सर, अनेक हजारो लोकांना आजपर्यंत मेडिकल सुविधा आमच्या माध्यमातून मिळालेल्या आहे. अनेक कॅम्प आमचे चालू असतात, वैद्यकीय मदत चालू असते, विद्यार्थ्यांना मदत चालू असते.
आमचे जे काही जवळचे मित्रमंडळी आहेत त्यांनासुद्धा आम्ही जेवढं शक्य आहे तेवढी मदत करत असतो, कारण आज जे काही मिळलं हे सर्व ह्या लोकांच्या जीवावरतीच मिळालेलं आहे, सर्वांच्या आशीर्वादाने.
बरोबर. ठीक आहे. आता यामध्ये लास्ट अंतिम टप्प्यामध्ये मला फक्त हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की ही सगळी निवडणूक लढवत असताना जनतेसमोर तुम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जाताय, पक्ष सक्षमपणाने पहिल्यांदाच ही fursungi उरुळी देवाची नगर परिषद इतकी उत्साहामध्ये निवडणूक लढवतोय, काय तुम्ही जनतेला संदेश द्याल?
जनतेला संदेश देऊ इच्छितो की आपण निर्भीडपणे योग्य अशा उमेदवारांना मतदान करा. एवढ्या वर्ष झालं आपला जो पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे आणि कचऱ्याची समस्या आहे, ह्या सगळ्यांची सोडवणूक करणाऱ्या उमेदवारांना आपण साथ द्या. अनेक वर्ष आपण जुन्या नेत्यांना साथ दिली, परंतु त्यांनी ह्या ठिकाणी कसलाही बदल केलेला नाही. आज आपण पाहता देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आपल्या नगरपालिकेत जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर आपल्याला मोठा निधी मिळेल आणि आपला 100% ह्या भागामध्ये विकास होईल, एवढं मी सांगू इच्छितो.
खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि खरंच राजकारणाच्या पलीकडे एक संवेदनशील व्यक्ती असं मला थोडंसं कुठेतरी तुम्हाला बोलावं वाटेल, कारण तुमचा वैयक्तिक भावनिक आणि हा जो सगळा काही एकूण विशेषतः तुम्ही स्थानिक असताना देखील इथे बाहेरच्या लोकांच्या बाबतीतली जी भूमिका मांडली खरंच कौतुक करण्यासारखी आहे. आपल्या येणाऱ्या आगामी सगळ्या जे काही राजकीय प्रवास असेल, सामाजिक कार्याचा प्रवास असेल, तो असाच उंचीवर जावो ही शुभेच्छा व्यक्त करत आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.